हर्षवर्धन
निलेश राणे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा जी आहे ती आता सध्या रंगू लागलेली आहे. खरं तर
नाही, बरं झाली ती बॅट भाजपमधून जात असेल, जिथे जातात तिथे सपाट पाय दाखवून त्या पक्षाचा नाश करतात.
परंतु याकडे कसं पाहता, शिवसेना विरुद्ध शिवसेना फाईट होण्याकरता ते खरं तर भाजप सोडून शिवसेनेमध्ये जातात आहेत निलेश राणे.
बघा बघा गद्दारी केलेल्या कोणत्याही आमदार खासदाराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दरवाजे उघडले जाणार नाहीत, हे यापूर्वीच पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कबूल केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे.
निलेश राणे
त्यामुळे गद्दारांना थारा नाही आहे, निष्ठावंतांच्या जोरावर आणि त्यांच्या ताकदीवर पुनश्च एकदा मशाल महाराष्ट्रामध्ये पेटेल अशी खात्री आहे.
हर्ष प्रवेश देखील होईल अशी
खरं म्हणजे भार भारतीय जनता पक्ष जो आहे ना, या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना विकत घेऊन त्यांनी बनवलेला भाजप, म्हणजे भाजप म्हणजे भाडोत्री पक्षाचा तो पार्टी झालेली आहे. त्यामुळे ते सगळे आता जायला लागलेले आहेत आपापल्या घरी. त्यामुळे भाजपला आता कळून चुकेल आपले नेमके किती आहेत ते. महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग आहेत, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इन्कमिंग आहे, पण गद्दारांना इन्कमिंग कायमची बंद. खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सरकारची नीतीच आहे की भ्रष्टाचारांना, अपराध्यांना पाठीशी घालणं आणि निरपराध लोकांना भरडून टाकणं ही त्यांची नीती आहे.
कार्यक्रमात कोल्हापूरमध्ये दिसतो.
त्यामुळे हे गद्दारांचा आणि बेईमान लोकांचं, गुन्हेगार गुन्हेगारी लोकांचा तो भाजप पक्ष झालेला आहे.
नितेश राणे ज्या पद्धतीने दोन धर्मांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतात आहेत ते त्याबद्दल तुम्हाला तुमचं मत काय, आणि सातत्याने शिवराळ भाषा त्यांच्याकडनं वापरली
प्रश्न घेतो कोल्हापूर संदर्भातला.
बघा, नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे एक विकृती हा शब्द त्या तिघांना लागू होतो.
जाते.
आणि म्हणजे केंद्रीय मंत्री आणि खासदार राहिलेला माणूस घराघरामध्ये घुसून ठार मारेन असं ज्या वेळेला भाषा करतो आणि त्या कायद्याने त्याच्यावर कोणती कारवाई होत नाही, त्यावेळेला ह्या महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये अनेक नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे जरी निर्माण झाले तर तो कोकण सुविचारी आहे. एकदा चूक झाली तर दुसऱ्या वेळेला मात्र या अशा अविचाराला गाडून ते नक्की टाकतील.
कोल्हापूर कोल्हापूर.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.